नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्या एका प्रश्नाला किंवा काही प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी आहे. तर प्रश्न असे आले होते की आता थंडी सुरू झालेली आहे, तर ह्या थंडीमध्ये पौष्टिक म्हणून काय खाल्लं पाहिजे किंवा वजन वाढवण्याची ही एक सुवर्णसंधी आहे, तर याच्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, आम्ही व्यायाम करतोय आता काय खाल्लं पाहिजे, किंवा ह्या ऋतूमध्ये इथे ड्रायफ्रूट्स खाल्ले तर चालतील का, थोड्या जास्त प्रमाणात खाल्ले तर चालतील का, त्याचे लाडू बनवले तर चालतील का, असे अनेक प्रश्न आलेले आहेत. ह्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, आयुर्वेदाचं याच्यावरती काय म्हणणं आहे, तर थंडी आलेली आहे आणि ह्या थंडीमध्ये आपल्या शरीरातला जो अग्नी असतो हा चांगला झालेला असतो, हा अग्नी अधिक प्रज्वलित झालेला असतो, आपली पचनशक्ती चांगली झालेली असते, आपल्याला जे काही आपण खातोय ते पचतं, थोडंसं जड खाल्लं तरीही पचतं, असं आयुर्वेद शास्त्राने सांगितलेलं. मग आता याच्यामध्ये आपण काय काय खाऊ शकतो, काय काय ऑप्शन आहेत, तर बघा, पूर्व परंपरेनुसार आपल्याकडे जे काही ऑप्शन आहेत ते अगदी योग्यच आहेत असं म्हणता येईल. मग याच्यामध्ये खारीक खोबऱ्याचे लाडू जनरली बनवले जातात, त्याच्यामध्ये खारीक असतं, खोबरं असतं, काही प्रमाणात उडदाचं पीठ किंवा उडदाची डाळ असते, शिवाय त्याच्यामध्ये थोडासा डिंकही टाकला जातो, मेथी टाकली जाते त्याच्यामध्ये, आणि काही प्रमाणात त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकले जातात. मग आता हे सरसकट सगळे खाऊ शकतात का, ड्रायफ्रूटचं प्रमाण याच्यामध्ये किती असलं पाहिजे, बाकीच्या गोष्टींचं प्रमाण किती असलं पाहिजे, याविषयी काही जर तर पण परंतु आहेत का, तर निश्चितपणे आहेत. हे निश्चितपणे याच्यासाठी आहेत की प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकालाच एकच रेसिपी असून चालणार नाही, प्रत्येकासाठी एकच फॉर्म्युला असून चालणार नाही. आणि हेच आयुर्वेद आपल्याला सांगतं की प्रकृतीनुसार आपण याच्यामध्ये काय काय बदल करू शकतो, जेणेकरून हे खाल्लेले जे काही आपण पौष्टिक खाणार आहोत हे आपल्या अंगी लागेल आणि त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. बघूया आता. बघा, याच्यामध्ये जे वेगवेगळे पदार्थ टाकले जातात, उदाहरणार्थ समजा खारीक आहे. आता ही खारीक आहे, ही आयुर्वेद असं सांगतोय की ही बल्य आहे, बृहण आहे, तसंच ती वातघ्न आहे. म्हणजे काय, तर आपल्या शरीराला पोषण देणारी आहे, शरीराचं वजन वाढवणारी आहे, मांस धातू वाढवणारी आहे, तसंच ती वात कमी करणारी सुद्धा आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. शिवाय आपल्या अस्थिधातूंना म्हणजे आपल्या हाडांना बळकटी देण्याचं कामसुद्धा ही खारीक करत असते. शिवाय ती मधुर रसाची आहे, म्हणजे गोड आहे. आता ह्या ऋतूमध्ये थोडंसं काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, तर आपली ही गोड खाण्याची इच्छासुद्धा ही खारीक इथे पूर्ण करत असते. शिवाय त्याच्यामध्ये खोबरंही टाकलं जातं. ह्या खोबऱ्याचं काय रोल आहे, तर खोबरं हे स्निग्ध असतं, त्याच्यातून तेल निघतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर या थंडीच्या ऋतूमध्ये आपले शरीर जे कोरडं पडत असतं, रुक्षता येत असते शरीराला आतून आणि बाहेरून, तर अशी ही रुक्षता कमी करण्याचं काम हे खोबरं करत असतं. आणि म्हणूनच खारीक आणि खोबरं, शिवाय त्याच्यामध्ये उडदाची डाळ किंवा उडदाचं पीठ टाकण्याची परंपरा काही ठिकाणी दिसते. या उडदाचा काय त्याच्यामध्ये रोल आहे? तर बघा, उडदाचे गुणधर्म जर आयुर्वेदोक्त आपण बघितले तर आयुर्वेद असं सांगतोय की हे उडीदसुद्धा बल्य आहेत, बृहण आहेत, म्हणजे वजन वाढवणारे आहेत, पोषण देणारे आहेत, सप्तधातूंचं पोषण करणारे आहेत, विशेषतः आपल्या शरीरात जो शुक्र धातू आहे त्याचं पोषण करणारे आहेत. शिवाय ते वातघ्न म्हणजे वात कमी करण्याचं सुद्धा काम करतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे खारीक असेल, खोबरं असेल, उडीद असेल, त्याच्यामध्ये पुढे काही ठिकाणी डिंक टाकला जातो. हा डिंकसुद्धा ह्या ऋतूमध्ये, कारण डिंक हा पचायला जड असतो. आता इथे अग्नी चांगले असल्यामुळे हे सगळे जड पदार्थ जरी एकत्र केले तरीही चालतात. डिंक हा आपल्या शरीराला स्निग्धता देण्याचं काम करतो. विशेषतः ज्यांचे सांधे कडकड वाजत असतील, ज्यांच्या सांध्यांमधलं वंगण कमी झालेले आहे, ज्याला बोलीभाषेमध्ये म्हणतात, असं जर काही झालेलं असेल तर निश्चितपणे तुमच्या सांध्यांना बल देण्यासाठी, तुमच्या सांध्यांना पुन्हा एकदा लुब्रिकेशन देण्यासाठी या डिंकाची खूप मदत होत असते. त्यामुळे ज्यांना गुडघेदुखी आहे, मणक्याचे काही आजार आहेत किंवा इतर कुठल्या सांध्यांचे काही आजार आहेत त्यांच्यासाठी हा डिंक इथे उपकारक आहे. त्याच्यामध्ये काही प्रमाणात मेथीसुद्धा टाकली जाते. आता मेथी ही कडू आहे, परंतु ह्या मेथीचं एक वैशिष्ट्य आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. या मेथीची जर पावडर आपण याच्यामध्ये टाकली तर ती काय काम करत असते, तर ही मेथी कडू असूनसुद्धा उत्तम प्रकारची वातनाशक सांगितलेली आहे. आणि म्हणूनच इथे कडूरस हा हे जे सगळे गुरु पदार्थ आहेत, पचायला जड पदार्थ आहेत, हे पचवण्यासाठी मदत करतो आणि शिवाय तो वातही वाढवत नाही. मेथीतला कडूरस वातही वाढवत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये मेथी पावडर तुपात किंवा तेलामध्ये फुलवलेला डिंक असायला काहीच हरकत नाही. आता पुढचा प्रश्न असा येतो की मग हे लाडू सरसकटपणे सगळ्यांनी खाल्ले तर चालतील का? आता त्याच्याही आधी एक प्रश्न घेतो, तो असा की ह्या लाडूंमध्ये आम्ही अजून चांगले पौष्टिक व्हावेत म्हणून ड्रायफ्रूट्स टाकले तर चालतील का? मग ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आहेत, काजू आहेत, पिस्ता आहे, अक्रोड आहे, हे पदार्थ ह्या लाडूंमध्ये टाकले तर चालतील का? किंवा काहींचा असाही प्रश्न आहे की हे लाडू न बनवता आम्ही फक्त ड्रायफ्रूटचे लाडू बनवले तर चालतील का? बघा, ड्रायफ्रूटच्या बाबतीत मी असं म्हणेल की हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ह्या सगळ्या मोस्टली तेलबिया आहेत. म्हणजे बदामातून तेल निघतं, काजूमधून तेल निघतं, अक्रोडमधून तेल निघतं, आपल्याकडे जर शेंगदाणे आहेत त्या शेंगदाण्यामधून पण तेल निघतं. तर आता ह्या ज्या तेलबिया आहेत ह्या तुलनेनं उष्ण असतात, तीळ पण त्याच्यामध्ये येतात. आता ह्या उष्ण पदार्थांची किंवा ह्या उष्णतेची खरं तर आपल्याला गरज असते. आता इथे थंडीचे दिवस आहेत, शिवाय आपल्याला गुरु म्हणजे पचायला जड असलेला आहार घ्यायला परवानगीसुद्धा आयुर्वेदाने दिलेली आहे. मग घ्यायला हरकत काय आहे? तर घ्यायला हरकत काही नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण राहतोय कुठे, आपण महाराष्ट्रात राहतोय, तर आपण उष्णकटिबंधात आहोत. आता आपल्याकडे जी थंडी असते ही थंडी एक 10-15 दिवस एक कडाक्याची थंडी असते, नाही असं नाही, परंतु बाकीचे जे थंडीचे 3-4 महिने आहेत ह्या ऋतूमध्ये आपल्याकडे फार अशी थंडी असते असंही नाही. जशी थंडी परदेशात असते किंवा अगदी जम्मू काश्मीरमध्ये, हिमाचल प्रदेश, दिल्ली वगैरे भागामध्ये जेवढी थंडी पडते तेवढी थंडी आपल्याकडे नसते. त्यामुळे ह्या उष्ण पदार्थांचा अतिरेक होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण ह्याची जर उष्णता अतिरेक, ह्या उष्णतेचा जर अतिरेक झाला तर आपल्या शरीरातलं पित्त वाढण्याची शक्यता आहे, आपल्या शरीरामध्ये रक्तदुष्टी होण्याची शक्यता आहे आणि ती परवडणारी नाही आहे. फक्त काजू बदाम किंवा ह्या ड्रायफ्रूटचेच लाडू बनवणं किंवा ह्या ड्रायफ्रूटचा आपल्या ह्या पदार्थामध्ये सढळ हस्ताने वापर करणं हे मात्र तितकंसं योग्य आपल्या प्रदेशाचा विचार करता योग्य ठरणार नाही. ज्यांची ऑलरेडीच पित्त प्रकृती आहे, ज्यांची उष्णता ऑलरेडीच वाढलेली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये समजा जर तुम्हाला घोळणा फुटत असेल किंवा स्त्रियांच्या बाबतीत त्यांच्या अंगावरून जास्त जात असेल किंवा संडासच्या ठिकाणी आग होत असेल, तिकडनं रक्त पडत असेल किंवा उष्णतेचे अजून काही त्रास, हातापायांची आग होत असेल, वारंवार तोंड येत असेल, तर हे सगळे उष्णतेचे आजार जर असतील तर निश्चितपणे हे जे ड्रायफ्रूटचं प्रमाण आहे हे अत्यंत माफक असावं, जास्त प्रमाणात ते असू नयेत. शिवाय हे लाडू करत असताना आपल्या पारंपरिक पद्धतीने तुम्ही ते करून त्याच्यामध्ये गुळाच्या ऐवजी तुम्ही खडी साखरेचा वापर केला आणि त्याच्यामध्ये बाइंडर म्हणून जर तूप वापरलं तर निश्चितपणे पित्त प्रकृतीच्या बाबतीत हे लाडू पौष्टिक आणि त्यांच्या प्रकृतीला साजेसे होतील असं म्हणता येईल. आता वात प्रकृतीने याच्यामध्ये काय करायचं आहे तर बघा, जर तुमची वात प्रकृती असेल आणि तुम्हाला उष्णतेचा विशेष असा काही त्रास नसेल तर इथे तुम्ही ड्रायफ्रूटचा थोडा अधिक वापर करू शकता. परंतु हा अधिक वापर करताना सुद्धा एक लक्षात घ्यायचे की हे फक्त आपण थंडीपुरतं करतोय. उन्हाळा चालू झालेला आहे, फेब्रुवारी मार्च एप्रिल महिना उगवलेला आहे आणि तरीही तुम्ही हे ड्रायफ्रूटचे किंवा अशा पद्धतीने ड्रायफ्रूट जास्त घातलेले लाडू खात असाल तर तुम्हाला सुद्धा त्रास होण्याची शक्यता आहे. आणि हो, वात प्रकृतीने प्रत्येक वेळी फक्त महागडे ड्रायफ्रूट घातले म्हणजेच तुमचा वात कमी होणार आहे असंही नाही आहे. समजा तुम्ही तीळ टाकले किंवा शेंगदाणे टाकले तरीही चालणार आहे. आता कफ प्रकृतीसाठी काय, <laughs> खरं तर कफ प्रकृती जर असेल तर विशेषतः तुम्हाला ह्या लाडूंची किंवा ह्या पोषणाची विशेष अशी गरजच नसते. पण तरी जर खायचे असतील, हिवाळा आहे, थंडी आहे, थंडीचा प्रतिकार करायचा म्हणून खायचे असतील तर कमी प्रमाणात खाऊ शकता. तसंच तुम्ही हे लाडू बनवताना तुमच्या लाडूमध्ये मेथी जी पावडर आहे ही थोडी जास्त प्रमाणात टाकली तरी चालेल. शिवाय साखर किंवा गूळ न वापरता तुम्ही हे लाडू जर करता येत असेल तर अतिउत्तम. शिवाय याच्यामध्ये सुंठ, बडीशेप, वेलची यांची पावडरसुद्धा कमी प्रमाणात टाकली जाते. आता यांचं प्रमाण जरी कमी असलं तरी त्याचं महत्त्व कमी नाही आहे, कारण बाकीचे जे पदार्थ आहेत हे पचायला जड आहेत आणि ह्या जड पदार्थांचं आपल्या शरीरामध्ये सुलभरित्या पचन व्हावं यासाठी ही सुंठ, वेलची, बडीशेप ही मदत करत असते, त्यामुळे ती आवर्जून टाकावी. तर थंडीमध्ये पौष्टिक काय खाऊ किंवा वजन वाढवण्यासाठी काय करू, शरीराला पोषण देण्यासाठी काय खाल्लं पाहिजे याचा एक बेस्ट ऑप्शन हे लाडू आहेतच. पण मग फक्त हा लाडू किंवा हे लाडू जे हे एवढाच ऑप्शन आहे का, तर नक्कीच नाही, अजूनही काही ऑप्शन आहेत. आता उदाहरण द्यायचं झालं तर कुरड्या तयार करताना जो गव्हाचा चीक बनतो, ज्याला गव्हाचा चीक असंच म्हणतात, तर हा जो गव्हाचा चीक आहे हे सुद्धा उत्तम पौष्टिक अन्न समजलं जातं. याच्यामध्ये दूध आणि खडीसाखर टाकून जर तुम्ही ह्या ऋतूमध्ये घेतलं तर त्याने सुद्धा शरीराला पोषण मिळणार आहे.
तसंच ह्याच ऋतूमध्ये शेवया, दूध आणि त्याच्यामध्ये तूप, खडीसाखर असं हे जे कॉम्बिनेशन आहे हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे कॉम्बिनेशनसुद्धा अत्यंत पौष्टिक, अत्यंत पोषक समजलं जातं. तसंच तुम्ही इथे म्हशीचं दूध किंवा म्हशीच्या तुपाचा सुद्धा वापर करू शकता. म्हशीच्या तुपामध्ये तयार केलेला शिरा असेल किंवा गाजराचा हलवा असेल किंवा म्हशीच्या दुधापासून तयार केलेली बासुंदी असेल, असे पचायला थोडे जड असलेले पदार्थ ह्या ऋतूत आवर्जून खायला काही हरकत नाही. फक्त इथे एक काळजी घ्यायची आहे, ती काळजी म्हणजे आपल्या पचनशक्तीनुसार, आपल्या कुवतीनुसार त्या कमी आणि कमी प्रमाणात खरं तर हे पदार्थ खाल्ले गेले पाहिजेत, तर त्याचा शरीराला उपयोग होणार आहेत. कारण जर ते पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले किंवा तुमच्या प्रकृतीचा विचार न करता, अग्नीचा विचार न करता खाल्ले तर ते पचणार नाहीत आणि जर ते पचले नाही तर ते शरीराला लागणार नाहीत, अंगी लागणार नाहीत आणि वर त्याच्या ते न पचल्यामुळे शरीरात जो आम निर्माण होणार आहे त्याने आपल्याला अनेक व्याधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याची फक्त काळजी घ्या. आपली भूक, आपला अग्नी, आपली प्रकृती हे सांभाळा आणि ह्या पदार्थांचा यथायोग्य प्रमाणात थंडीच्या दिवसामध्ये नक्की लाभ घ्या. तर मित्रांनो, आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कळवायला विसरू नका. काही सजेशन असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.